कोल्हापुरात पहिल्यांदाच स्मार्ट पार्किंग मॅनेजमेंट सिस्टीम, नवरात्रोत्सवातील भाविकांना मोठा दिलासा. नवरात्रोत्सव काळात श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक कोल्हापुरात दाखल होतात. वाढत्या गर्दीमुळे वाहन पार्किंगची समस्या निर्माण होत असल्यानं भाविकांना अनेकदा अडचणींना सामोरं जावं लागतं. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विभागानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मदतीनं राज्यातील पहिलाच स्मार्ट पार्किंग मॅनेजमेंट सिस्टीम प्रायोगिक तत्वावर कोल्हापूर शहरात सुरू केला आहे. या अभिनव उपक्रमामुळे भाविकांना पार्किंगची जागा शोधणे, वाहन सुरक्षितपणे उभे करणे आणि परतीच्या वेळी गाडी सोयीस्करपणे घेणे शक्य होणार आहे. कशी मिळणार माहिती? शहरातील ठिकठिकाणी पार्किंगसाठी QR code लावले जाणार असून भाविक हे QR code scan करून नियुक्त पार्किंगचं ठिकाण सहज शोधू शकतील. तसेच सदरील https:/parking.mahabooking.com संकेतस्थळावर पार्किंगची संपूर्ण माहिती उपलब्ध असेल. उपलब्ध पार्किंग जागांची यादी, गुगल मॅप लिंक, रिकाम्या जागांची संख्या व वाहन प्रकाराची म्हणजेच व्हेकल टाईप याची माहिती भाविकांना रिअल टाईममध्ये मिळणार आहे. या प्रणालीची वैशिष्ट्ये अशी आहेत. पहिलं तर चेक इन. पार्किंगवर पोहोचल्यावर स्वयंसेवक वाहनांची नोंद करतील. वाहन मालकाचं नाव, मोबाईल क्रमांक आणि वाहनाचा फोटो नोंदवला जाईल. नंतर वाहन मालकाला व्हॉट्सअपवर डिजिटल पार्किंग पास मिळेल. रिअल टाईम अपडेट. वाहन आत बाहेर झाल्यानंतर उपलब्ध जागांची संख्या आपोआप अपडेट होईल. चेकआउट. वाहन बाहेर काढताना QR code scan करून वाहन मालकाला व्हॉट्सअपवर पार्किंग चार्जची स्लिप मिळेल. सुरक्षा व सुविधा. या प्रणालीमुळे पार्किंग व्यवस्थापन अधिक पारदर्शक व सुरक्षित होणार असून नवरात्रोत्सवात भाविकांना वाहनतळाच्या समस्येतून मोठा दिलासा मिळणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.